नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि माझं नाव आहे अभिजित. मी राहतो जर्मनीला मागच्या 6 वर्षापासून. तर ह्या 6 वर्षापासून मी करतोय Germanyमध्ये ऑटोमेशन फील्डमध्ये काम. माझी कंपनी आहे सिग्मा प्रोसेस ऑटोमेशन. आणि आज ॲक्च्युली हे व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं की मला बऱ्याच लोकांचे मेसेज आले की IT फील्डच्या रिलेटेड थोडीशी माहिती द्या, because बरेच लोक काय करताय की ऑपॉर्च्युनिटी कार्डवरती किंवा चान्सन कार्डवरती ITची जी आपली क्राऊड आहे ती इकडे येण्यासाठी इच्छुक आहे. आणि त्यांनी मला इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवरती मेसेजेस केले की बेस्ट सिटी कुठली आहे आणि दुसरं की IT जर आम्ही एखादी इंटरव्ह्यू देतोय, कुठली जॉबसाठी इंटरव्ह्यू देतोय, तर त्याच्यासाठी लागणारी सॅलरी किती. तर पटकन म्हटलं एक व्हिडिओ बनवू, माझी भाषा थोडीशी समजून घ्या. सो माझा प्रयत्न या व्हिडिओमध्ये एवढाच आहे की तुम्हाला एक ग्राउंड रियालिटी काय आहे ती सांगावी आणि जर तुम्हाला पण यामध्ये काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन द्यावीशी वाटली किंवा तुम्हाला वाटलं की ही इन्फॉर्मेशन चुकीची आहे, तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये रीच आउट करा आणि मला पण ती इन्फॉर्मेशन देऊन माझी पण इन्फॉर्मेशन अपडेट करा. तर जे काही आपल्या इंडियामधले सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सो चलो, let's start the video and मी तुम्हाला सांगतो step by step IT related जॉब्समध्ये किती सॅलरी असते Germanyमध्ये. चलो, let's go. तर IT म्हटलं तर सॉफ्टवेअर इंजिनियर्सचा जो जॉब आहे त्याच्या रिलेटेड आपण सगळ्यात पहिले बोलू. फर्स्ट नंबरला जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात त्यांची सॅलरी पॅकेज रेंज असते जवळपास 60K to 70K, म्हणजे 60,000 युरोजपासून 70,000 युरोजपर्यंत. आणि हे ब्रुटो आहे. नेटो आणि ब्रुटो इथे एक कॉन्सेप्ट असते, त्याच्या रिलेटेड एक व्हिडिओ मी नंतर नक्की बनवेल. बट ब्रुटो आपण या व्हिडिओमध्ये सगळं ब्रुटोबद्दलच बोलतोय. म्हणजे जसं आपल्याकडे इंडियामध्ये CTC असतं आणि इन हँड सॅलरी असते, तर मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त CTCबद्दलच सांगणार आहे. सो 60,000पासून 70,000पर्यंतची जी रेंज आहे ती एक्सपेक्टेड असते सॉफ्टवेअर इंजिनियर्सला इथे जॉब मिळण्यासाठी. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यासाठी ही जी रेंज आहे यासाठी एक्सपिरियन्स किती लागतो. सो आपण याला असं समजू की ज्युनियर इंजिनियर, सिनियर इंजिनियर आणि मिड लेवल सॉफ्टवेअर इंजिनियर. तर salary range for a junior software engineer is somewhere around €47,000. यानंतर जे मिड सिनियर लेवल असतात त्यांना जवळपास 65,000पासून 75,000पर्यंत सॅलरी जाते. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही रेंज जर मी स्टार्टिंगला सांगितली ती एवढी होती. तुम्हाला पण माहिती आहे, जसं जसं आपला एक्सपिरियन्स वाढतो, जसं तुम्ही पोझिशनला अप्लाय करताय तशी सॅलरी चेंज होते आणि तुम्ही नेगोशिएट पण करू शकता. आणि यानंतर येतं ते सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर. तर सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर जवळपास 80,000पासून 90,000पर्यंत पण जाऊ शकता, depending on what technology they are working on आणि दुसरं की त्यांचा एक्सपिरियन्स लेवल किती आहे. आणि अजून एक बोनस गोष्ट म्हणजे जर तुम्ही सिनियर असाल तर काही कंपनीजच्या पॉलिसी असं पण असतं की त्यांच्याकडे बोनस पॉलिसीज पण असते आणि बोनस पॉलिसीज प्लस त्यांच्या कंपनीचे स्वतःचे स्टॉक्स असतात. तर हे सगळं ॲन्युअल पॅकेज मिळून तुम्हाला 90 to 100,000पर्यंत पण तुम्ही जाऊ शकता. जर सिटी वाईज कंपॅरिझन तुम्हाला सांगितली तर सिटी वाईज कंपॅरिझनमध्ये आपण जर दोन सिटीजची कंपॅरिझन केली, जसं म्युनिक किंवा आणि फ्रँकफर्ट. सो म्युनिकमध्ये जर तुम्हाला सॅलरी रेंज बघितली तर म्युनिकमध्ये तुम्हाला जास्त सॅलरी रेंज भेटेल, ती असते 85,000 युरोजपर्यंत. वेरॅज इन फ्रँकफर्ट किंवा हॅम्बर्ग सारख्या सिटीमध्ये तुम्हाला ॲव्हरेज सॅलरी 65,000 भेटेल. आणि अजून एक गोष्ट, जर रिमोट जॉब जे आहेत त्याच्यामध्ये फ्लेक्सिबिलिटी भेटते, बट थोडी सॅलरीमध्ये तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. आणि आता जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्युनियर इंजिनियर, सिनियर इंजिनियर आणि मिड सिनियर लेवल, तर त्याचा एक्सपिरियन्स लेवल किती आहे ते मी तुम्हाला सांगतो. एंट्री लेवल म्हणजे मी बोलतोय 0पासून 2 वर्षापर्यंतचा जेवढा एक्सपिरियन्स असतो त्यांच्याबद्दल. त्याच्यानंतर जे मिड सिनियर लेवल असतात 3 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत आणि 5+ इयर्स अप टू 10 इयर्स त्यांचं सिनियर लेवलमध्ये ते येतात. सो ही होती सॉफ्टवेअर इंजिनियर्सची सॅलरी. आता मी तुम्हाला सांगतो डेटा सायंटिस्टची सॅलरी किती असते Germanyमध्ये. ॲक्च्युली डेटा सायंटिस्ट Germanyमध्ये हायेस्ट पेईंग जॉबमध्ये इन्क्लूड होतात आणि IT related job जर तुम्ही शोधत असाल तर I would say please go for data scientist, because data scientist यांचं पॅकेज पण चांगलं असतं. Again depending on the experience level, पण त्यांची सॅलरी रेंज खूप चांगली असते. सो डेटा सायंटिस्टची ॲव्हरेज सॅलरी रेंज आहे समवेअर अराउंड 65,000 to 75,000. यामध्ये जे ज्युनियर लेवल असतात, मिड सिनियर लेवल आणि सिनियर लेवल, तर ज्युनियर लेवल इंजिनियरला 50पासून 60,000पर्यंत भेटतो. मिड लेवल इंजिनियरला 65,000 to 75,000पर्यंत सॅलरी भेटते ॲन्युअली आणि सिनियर इंजिनियरला 80,000पासून so on. So salary range 100K पण भेटू शकते तुम्हाला. आणि डेटा सायंटिस्टला मला विशेष नाही वाटत की डेटा सायंटिस्टला का इतकं सॅलरी भेटते, because data scientist इथे खूप बूमवरती असतात आणि त्यांचे सॅलरी पॅकेजेस पण खूप चांगले असतात. आणि सिटीज जसे की बर्लिन, म्युनिक, फ्रँकफर्ट यामध्ये भरभरून डेटा सायंटिस्टचे जॉब्स आहेत. यामध्ये तुम्हाला जर डेटा सायंटिस्टचा पोझिशन असेल तर नक्की जा, because इथे तुम्हाला सॅलरी पण चांगली भेटेल आणि ओपनिंग्स पण तुम्हाला ह्या सिटीजमध्ये जास्त भेटतात. यानंतर थर्ड आहे AI engineers. आता जसं तुम्हाला माहितीच आहे की AIची सध्या बोलबाला आहे, तो AI engineers junior लेवलला असो किंवा सिनियर लेवलला असो किंवा मिड सिनियर लेवलला असो, त्यांचे सॅलरी पॅकेज खूप चांगले असतात. एंट्री लेवलला म्हणजे ज्युनियर लेवलला 55,000पासून 65,000पर्यंत सॅलरी रेंज असते यांची. एक्सपिरियन्स म्हणजे मिड सिनियर लेवलला जवळपास 75,000पासून 90,000पर्यंत सॅलरी भेटते. आणि सिनियर लेवल ज्यांच्याकडे AIचं स्पेशलायझेशन आहे किंवा AIमध्ये त्यांचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, त्यांना 100K plus to 120K किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा सॅलरी त्यांना भेटू शकते. LLM, computer vision किंवा रोबोटिक्स यांना high salary plus research opportunity खूप सारे आहेत इथे Germanyमध्ये. हे होते तीन फील्ड जे ITमध्ये सगळ्यात जास्त बूमवरती आहे. यानंतर मी तुम्हाला एवढं सांगेल की जेव्हा तुम्हाला Germanyमधनं कुठली ऑफर मिळते, तर ऑफर मिळाल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिले काय करायला पाहिजे किंवा Germanyमध्ये ऑफर मिळाल्यानंतर आपण काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, ह्या मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले तर टोटल कम्पन्सेशन. कम्पन्सेशनमध्ये बोनस, स्टॉक, रिलोकेशन सर्व्हिसेस, रिलोकेशनसाठी येणारा जो पैसा असतो तो म्हणजे रिलोकेशन जर तुम्ही एका सिटीमधनं दुसऱ्या सिटीमध्ये करतायत तर त्याच्यासाठी तुम्हाला काही वेगळा बोनस दिला जातोय की नाही ते तुम्ही चेक करून घ्या. त्याच्यानंतर बऱ्याचशा कंपनीमध्ये वेकेशन बोनस पण असतो, तर वेकेशन बोनस तुम्हाला आहे की नाही तुम्ही अपफ्रंट HRशी कन्फर्म करू शकता. तर हे सगळं मिळून तुमचं टोटल कम्पन्सेशन होतं. तर टोटल कम्पन्सेशनचा पॉईंट जेव्हा तुम्हाला सॅलरी येते तर असं नाही की फक्त तुम्हाला जे मी पॅकेजेस सांगितले तेच पॅकेज आहे, त्याच्यामध्ये ब्रेकअप जो असतो, आपल्याकडे जसा ब्रेकअप असतो तसा प्लीज यामध्ये तुम्ही चेक करून घ्या की तुमचा ब्रेकअप काय आहे, सॅलरीमध्ये तुम्हाला कुठले कुठले व्हेरियंट्स दिलेत, काय दिलेले आहे, स्टॉक्स आहेत तर ते किती आहेत, जर तुम्हाला वेकेशन बोनस आहे तर तो किती आहे, आणि हे सगळं मिळून तुमची जी सॅलरी बनते ते तुमचं पॅकेज असेल. सो जेव्हा तुम्ही डिसिजन घेतात तेव्हा प्लीज नक्की हे टेक केअर करा की नेटो किती आहे आणि ब्रुटो किती आहे, म्हणजे इन हँड सॅलरी किती आहे आणि CTC किती आहे. Because variants consider करून तुम्हाला पॅकेज तर नक्की जास्त वाटतो, बट जेव्हा तुम्ही इन हँड सॅलरी, जेव्हा तुम्हाला फर्स्ट मंथची सॅलरी ड्रॉ होते, तुम्हाला जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये येते तेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला तर सॅलरी भेटलीच नाही ॲक्च्युली जी मी एक्सपेक्ट करत होतो. सेकंड पॉईंट सगळ्यात इम्पॉर्टंट मला जो वाटतो की जर तुम्ही जॉबला अप्लाय केलं आहे तर त्याच्यामध्ये ऑलरेडी मेन्शन असतं की रिमोट पॉसिबिलिटी आहे की नाही, की हायब्रिड मॉडेल आहे किंवा तुम्हाला साईटवरती किंवा कंपनीच्या लोकेशनवरती जायचं आहे. तर जेव्हा तुम्ही नेगोशिएशनला बसतात तेव्हा तुम्ही हे अपफ्रंट विचारू शकता की weekly how much days I have to be on site or I have to be in office or so on. So हे सगळ्या गोष्टी तुम्ही आधीच त्यांना चेक करून घेऊ शकता किंवा त्यांच्याकडनं विचारून घेऊ शकता. त्याच्यानंतर कुठली कंपनी कशी आहे किंवा कुठली इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे टूल्स यूज करू शकता, जसं की ग्लासडोर झालं, levels.fyi म्हणून आहे, यानंतर पे स्केल म्हणून आहे. यावरती जे बेंचमार्क सेट केलेले आहे ते तुम्ही एकदा गो थ्रू करू शकता आणि मग डिसिजन मेकिंगमध्ये तुमचं थोडंसं तुम्हाला इझी होतं. यानंतर जसं आपण बरेचसे लोक जे इंडियावरनं डायरेक्ट इकडे येतात तर त्यांना टॅक्स रिलेटेड इन्फॉर्मेशन किंवा रिलोकेशन सर्व्हिसेस किंवा हाऊसिंग हेल्प म्हणजे अपार्टमेंट शोधण्यामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी HRला तुम्ही अपफ्रंट विचारू शकता की काही हेल्प अवेलेबल आहे की नाही. Because most of the कंपनीजमध्ये third party companies असतात, जे थर्ड पार्टी कंपनीज असतात ते फक्त ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक्सपॅट्सला हेल्प करतात. तर प्लीज गो थ्रू करा आणि जेव्हा तुम्ही हा डिसिजन घेताय जर्मनीला येण्याचा तेव्हा नक्की कंपनीला विचारा की तुमच्याकडे ही सर्व्हिस अवेलेबल आहे की नाही. आणि इथे please don't hesitate to ask any question, because बऱ्याच वेळा असं होतं की आपण ॲझ्युम करून घेतो गोष्टी, बट ॲझ्युम करून जर्मनीमध्ये चालत नाही. जर्मनीमध्ये सगळ्या गोष्टी अपफ्रंट विचारलेल्या त्यांना आवडतात आणि आपले डाऊट्स पण क्लिअर होतात. यामध्ये अजून एक पॉईंट मला ॲड करायचं राहिला की जर्मनीमध्ये फ्रीलान्सिंग ऑप्शन्स पण अवेलेबल आहे IT रिसोर्सेससाठी. तर बऱ्याच लोकांनी मला विचारलं की जर्मनीमध्ये IT related freelancing चालते का आणि ते लिगल आहे का? सो हो, IT related freelancing he completely legal आहे. फक्त एवढीच एक कंडिशन आहे की तुमच्याकडे अप्रोप्रिएट व्हिसा पाहिजे. आणि जर्मनीमध्ये आवरली रेट हे व्हॅरी करतात. तुमच्या एक्सपिरियन्स लेवल आणि तुमची जी टेक्नॉलॉजी आहे ज्यावर तुम्ही काम करता त्याच्यावरनं तुम्ही डिफाईन करू शकता की तुम्हाला पर आवर रेट किती आहे. यासाठीच मी तुम्हाला जे वेबसाईट सांगितलं त्याच्यावरती तुम्ही जाऊन चेक करू शकता की तुमचा आवरली रेट किती असू शकतो, किंवा please take help of ChatGPT or the AI tools which are already there. तुम्ही तुमची प्रोफाईल तिथे टाकू शकता, तुम्ही सांगू शकता की मी ह्या कंपनीला अप्लाय केलं आहे. ही गोष्ट मी सुद्धा फॉलो करतो, because बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला मार्केट स्टँडर्ड काय असतं ते माहीत नसतं आणि बऱ्याच वेळा त्याच्यामुळे असं पण होतं की तुम्ही अप्लाय तर करताय, कंपनीला आवडता पण आहे तुम्ही, बट तुम्ही अंडर व्हॅल्यूड किंवा तुम्ही असा अमाऊंट कोट करता जसं काही for example €70 per hour तुम्ही कोट केलं, but if you deserve €100 then why not to go for €100. So यामुळे मी तुम्हाला सांगेल की ChatGPTवरती किंवा तुमचे जे काही फ्रेंड्स असतील इथे त्यांना तुम्ही कन्सल्ट करा आणि तुमच्या टेक्नॉलॉजीला किती अमाऊंट किंवा किती कोट केलं पाहिजे हे तुम्ही इंटरव्ह्यूच्या पहिलेच डिसाईड करा. Because काय होतं की software developer, AI engineers, designers, specialist freelancers हे 5000 युरोजपासून 9000 युरोजपर्यंत मंथली ब्रुटो अगेन आरामात कमवू शकता. आणि यामध्ये एकच गोष्ट असते की फ्रीलान्सिंगमध्ये टॅक्स अँड इन्शुरन्सेस तुम्हाला पर्सनल टेक केअर करावं लागतं, which is not a very difficult thing to be honest, पण फ्लेक्सिबिलिटी जबरदस्त असते. आता लास्टला मी तुम्हाला फक्त एवढंच सांगणार आहे की 5 सिटीज ज्या आहेत ITसाठी सगळ्यात बेस्ट कुठल्या आहेत जर्मनीमध्ये. So the first city is Berlin. बर्लिनमध्ये mostly startups असतात आणि innovations and startup mostly go in Berlin. बर्लिनचा सगळ्यात चांगला ॲडव्हान्टेज आहे की बर्लिनमध्ये इंग्लिश स्पीकिंग किंवा फ्रेंडली ॲटमॉस्फिअर जास्त आहे आणि इंग्लिश स्पीकिंग असल्यामुळे बर्लिनला बरेचसे लोक अप्लाय करतात. Second most important city is Munich and म्युनिकमध्ये AIसाठी सगळ्यात जास्त जॉब्स अवेलेबल आहेत. AI, robotics, cloud jobs भरपूर सारे म्युनिकमध्ये तुम्हाला भेटतील. आणि अजून एक गोष्ट, म्युनिकमध्ये सॅलरीज खूप जास्त असतात, बट सगळ्यात जास्त एक्सपेन्सिव्ह सिटी पण म्युनिकच आहे. So please take decision wisely. यानंतर जी सिटी आहे ती आहे फ्रँकफर्ट, जी माझ्या सिटीच्या पण जवळ आहे आणि मला फ्रँकफर्ट खरंच खूप आवडतं. जर फिनटेक आणि डेटामध्ये जर तुम्हाला जॉब शोधायचा असेल तर Frankfurt is the best location for you. Banking and financial companies, blockchain, cyber securities यासारखे रोल्स आणि गुड इन्फ्रास्ट्रक्चर इथे तुम्हाला भेटेल. नंतर फोर्थ सिटी आहे हॅम्बुर्ग. हॅम्बुर्गमध्ये तुम्हाला क्लाउड बेस्ड कंपनीज भेटतील. AWSच्या रिलेटेड तुम्हाला इथे पण कंपनी भेटेल. सगळ्यात मेन म्हणजे हॅम्बुर्ग एक मॉडरेट सिटी आहे कम्पेअर टू बर्लिन किंवा Munich. Fifth important city is Stuttgart. स्टुटगार्टमध्ये automotive industry सगळ्यात जास्त आहे अँड एम्बेडेड रिलेटेड जे जॉब्स आहेत तिथे सगळ्यात जास्त तुम्हाला भेटतील. Mercedes, Bosch, Porsche, embedded system, robotics, AI, great for engineers. Hardware and सॉफ्टवेअरचं दोन्ही मिक्स तुम्हाला या सिटीमध्ये भेटेल. तर मित्रांनो, ही होती जर्मनीच्या IT प्रोफेशनल्ससाठी हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ह्या व्हिडिओमुळे तुमची थोडी जरी हेल्प झाली तर प्लीज हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर पण शेअर करा, जे ऑलरेडी ITमध्ये जॉब करतायत आणि ITच्या जॉबसाठी टार्गेट करतायत जर्मनीसारख्या कंट्रीला. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये हे नक्की सांगा की तुम्हाला सगळ्यात प्रॉमिसिंग सिटी जर्मनीमध्ये कुठली वाटली किंवा तुमच्या एक्सपिरियन्सनुसार मला हे पण सांगा की तुम्हाला इथे जे जॉब करताय त्यांना सगळ्यात चांगली सिटी कुठली वाटली. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.